या जगात अशी कोणतीही समस्या नाही जी सोडवली जाऊ शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःला शांत केले आणि उपाय शोधला तर तो प्रत्येक समस्येवर उपाय शोधू शकतो. आणि हे कितपत खरे आहे हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या वापरकर्त्यांना चांगलेच माहीत आहे. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत ज्यात लोकांनी पर्यायी पद्धतीने आपले काम केले आहे. तुम्हीही असा काही व्हिडिओ पाहिला असेलच आणि जर तुम्ही तो पाहिला नसेल तर आता व्हायरल होत असलेला व्हिडिओ पहा. सोशल मीडियावर एक आश्चर्यकारक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती छोटी सायकल चालवताना दिसत आहे. मात्र त्यांच्या सायकलचे पुढचे चाक दिसताच सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. खरे तर त्या माणसाच्या सायकलच्या पुढच्या चाकात ना टायर आहे ना ट्यूब. मग आता तो सायकल नीट कशी चालवणार? त्यासाठी त्याने आपला मेंदू लावला आणि चाकाला रोलर स्केटिंग बसवले. एक स्केट चाकाच्या अगदी खाली ठेवला जातो आणि दुसरा स्केट त्याच्या अगदी वर ठेवला जातो आणि चाक लॉक केले जाते. आणि यानंतर तो मोठ्या आनंदाने आपली सायकल चालवत आहे. हा video micro blogging platform X, पूर्वीचे ट्विटर, वर R V C J underscore F B नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आला आहे.